तुम्हाला माहीत आहे का सहज भेटणारे आले आपल्यासाठी किती फायद्याचे आहे? आल्याचा वापर कशासाठी होतो व ते कसा केला जातो हे आज आपण बघणार आहोत. अद्रक खाण्याचे फायदे व तोटे काय आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, बघूया अद्रक खाण्याचे फायदे. तर मित्रांनो, अद्रकीला आले असेही म्हणतात. तर आलेचा वापर जेवणात केल्याने पचनक्रिया सुधारते आणि पोटात अन्न हालचाल करण्यास मदत होते आणि त्यामुळे पोट फुगण्याचे प्रमाणही कमी होते. आल्यामुळे मळमळ होणे व उलटी होणे कमी होण्यास मदत होते. आल्यामध्ये अँटीव्हायरल गुणधर्म असतात की ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत करते. आल्यामध्ये जिंजरॉल नावाचे घटक असते. आले नियमित खाल्ले तर रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. आल्यात दाहक विरोधी गुणधर्म असल्याने सांधेदुखी आणि इतर समस्याही कमी होतात. आल्यामुळे मेंदूच्या आरोग्यासाठी खूप फायदा होतो, कारण ते ॲक्टिव्हेटिव्ह नुकसान कमी करते. आल्यामध्ये तणाव आणि चिंता कमी करण्याचे गुणधर्म आहेत, जे मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत करते. आल्यामध्ये हिवाळ्यात आलं खाणं आरोग्यासाठी खूप चांगले असते. आल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात, त्यामुळे शरीर निरोगी राहते. आयुर्वेदिक डॉक्टरांच्या मते आलं गरम पाण्यात मिसळून पिल्यास अनेक आरोग्याचे फायदे होतात. महिनाभर नियमितपणे आल्याचे पाणी पिल्यास आरोग्यास अनेक फायदे होतात. आले हे नैसर्गिकरित्या मिळणारे औषध आहे. अनेक शतकापासून <clears throat> विविध समस्यावर उपचार करण्यासाठी आल्याचा उपयोग केला जातो. अनेक लोक रोजच्या चहामध्ये आलं टाकतात. असं केल्याने चहाची चव तर वाढतेच, तसेच घसादुखीसारख्या समस्यावर आराम मिळतो. एक महिनाभर आल्याचे पाणी पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. शरीरामध्ये असलेले वाईट कोलेस्ट्रॉल त्यामुळे कमी होण्यास देखील मदत होते. त्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. आल्याचा वापर दररोज केल्यास शरीरात B12ची समस्या दूर होते. उकळत्या पाण्यात आले आणि हळद टाकून सकाळी सेवन केल्यास चांगले परिणाम मिळतात. त्यामुळे दुखण्यासोबत सर्दी खोकला पासूनही आराम मिळतो. असे आले आपल्यासाठी खूप गुणकारी आहे आणि आले हे बाजारात सहज उपलब्ध होते. तर कुणाला काही आल्यापासून काही त्रास होत असल्यास आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्याचा उपयोग करावा. तर मित्रांनो, असेच gharguti upay जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.